लवंगा खाण्याचे फायदे. लवंगामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे, फायबर्स, प्रथिने, लोह, calcium, potassium, phosphorus, manganese, carbohydrates, antioxidants असतात. लवंगा ह्या दातदुखीसाठी, दाताच्या किडीसाठी अतिशय उपयुक्त ठरतात. त्यानंतर लवंगामध्ये मॅग्नीज आणि कॅल्शियम असल्यामुळे ऑस्टिओपोरोसिस, हाडे ठिसूळ होण्याची शक्यता कमी होते. सर्दी खोकल्यासाठी तर लवंगा ह्या अतिशय उपयुक्त आहे. लवंगातील अँटीऑक्सिडंट गुणधर्म आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतो, तसेच कॅन्सरपासून बचाव करतो. लवंगाचा वापर नैसर्गिक माउथ फ्रेशनर म्हणून करता येतो. जर तोंडाला दुर्गंधी येत असेल तर अशा वेळी लवंगा चावून चावून चघळाव्या किंवा तोंडामध्ये धरून ठेवाव्यात. फ्रोझन शोल्डर, सायटिकाचं पेन, सांधेदुखी यामध्ये लवंगपासून बनवलेल्या लवंग तेलाने मालिश केल्यास फ्रोझन शोल्डर, सायटिकाचे दुखणे, संधिवात कमी होण्यास मदत होते. लवंग खाल्ल्यामुळे लिव्हरचे आरोग्य सुधारते, त्यामुळे आपण घेतलेल्या आहाराचे व्यवस्थित पचन व्हायला मदत होते.